देशभरातील आशा गटप्रवर्तकांना आज आशा गटप्रवर्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. देशभरातील आशा गटप्रवर्तक यांनी स्वतःची एक ओळख या कोरोना काळामध्ये निर्माण केलेली आहे. आशा आणि गटप्रवर्तकांचा लढा संपूर्ण देशामध्ये रस्त्यावरती सुद्धा सुरू आहे. किमान वेतन सर्वांना मिळालं पाहिजे, सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे आणि कर्मचाऱ्याचा दर्जा गटप्रवर्तकांना, आशांना दिला पाहिजे. यासाठीचा संघर्ष येणाऱ्या काळात तीव्र करूया. केंद्र सरकारने दोन हजार अठरापासून कोणत्याही प्रकारे मोबदला वाढ गटप्रवर्तकांची, आशाताईंची केलेली नाही, ती करण्यात यावी यासाठी सुद्धा येणाऱ्या काळात पुढाकार घेऊया. अनेक आशा गटप्रवर्तकताईंचं वय आता पन्नास वर्षापेक्षा अधिक झालेलं आहे, म्हणून येणाऱ्या काळात सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना वृद्धापकाळाची पेन्शनच्या संदर्भातला सुद्धा विचार शासनाने केला पाहिजे. ज्या पद्धतीने अंगणवाडी ताईंना पेन्शन दिली जाते त्याच धर्तीवरती आशा गटप्रवर्तकांना सुद्धा पेन्शन मिळावी, सामाजिक सुरक्षा मिळावी, कंत्राटीकरणाचा कर्मचाऱ्याचा दर्जा हा गटप्रवर्तकांना त्वरित द्यावा, हे प्रश्न घेऊन येणाऱ्या काळात संघर्ष करूया. आयटकच्या वतीने देशभरातील आशा गटप्रवर्तक फेडरेशनची बैठक दोन डिसेंबर रोजी दिल्लीमध्ये होते आहे. त्या बैठकीच्या निमित्तानं केंद्रीय आरोग्यमंत्र्यांना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचबरोबर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जो मोर्चा गटप्रवर्तकांचा, आशांचा दिल्लीमध्ये होणार आहे त्याचीसुद्धा तयारी संदर्भातली तारीख निश्चित केली जाणार आहे. म्हणून येणाऱ्या काळात आशा आणि गटप्रवर्तकांच्या प्रश्नावर आयटकच्या राष्ट्रीय फेडरेशनच्या वतीने आणि महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांच्या न्यायासाठी, देशातील आशा गटप्रवर्तकांच्या न्यायासाठी संघर्ष तीव्र करूया. समान कामाला समान वेतन मिळालं पाहिजे आणि सर्वांना कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. हा संघर्ष पुढे नेण्यासाठी आपली संघटना मजबूत करूया. पी एस सी पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत आपल्या संघटना मजबूत करूया. येणाऱ्या काळात राज्याचं अधिवेशनसुद्धा आपण करणार आहोत, त्यामध्ये सुद्धा आपण अनेक सर्व प्रश्नांवरती चर्चा करूया. अशा आपल्याला आशा दिनाच्या, गटप्रवर्तक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि अशीच एकजूट कायम ठेवून आपला लढा पुढे नेऊया. आशा गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम.